कैलासवासी चंदूदादू भोसले स्मृती आरोग्य प्रतिष्ठान पुणे व दलित पॅंथर संघटनेच्या संयुक्त विद्यमाने अंबाजोगाई येथील पत्रकार सुनील सिरसाट यांना निर्भीड पत्रकारिता आणि सामाजिक कार्याबद्दलचा जीवनगौरव पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. महाराष्ट्राचे शैक्षणिक व सांस्कृतिक माहेरघर म्हणून ओळखले जाणाऱ्या पुणे शहरात कैलासवासी चंदूदादू भोसले स्मृती आरोग्य प्रतिष्ठान आणि दलित पॅंथर संघटनेच्या वतीने राज्यातील विविध क्षेत्रातील विविध मान्यवरांना जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. त्यात अंबाजोगाई येथील सुनील सिरसाट यांना पत्रकारिता क्षेत्रातील सामाजिक कार्याबद्दल जीवनगौरव पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. जवळपास गेल्या अठरा ते एकोणीस वर्षांपासून पत्रकारिता क्षेत्रात पत्रकार म्हणून काम करत असलेले सुनील सिरसाट हे मुळात भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असल्याने गोरगरीब, सर्वसामान्य आणि पीडितांच्या कामासाठी ते सातत्याने कार्यरत असतात. आजपर्यंत सामाजिक कार्य करताना ते विविध शासकीय कार्यालयात या ना त्या मार्गाने खोळंबलेल्या कामांचा अतिशय कौशल्याने निपटारा करून हाती घेतलेले काम तडीस काढलेले आहे. त्यांनी आजपर्यंत असंख्य गरजवंतांची कामे करून दिल्याने ते अंबाजोगाई तालुक्यासह भोवतालच्या तालुक्यात आणि परिसरात सर्वपरिचित लोकप्रिय कार्यकर्ते म्हणून जेवढे परिचित आहेत, तेवढेच ते एक दबंग, निर्भीड पत्रकार म्हणूनही ओळखले जातात. अनेकदा सामाजिक, राजकीय आणि प्रशासकीय स्तरावर कामे करताना अत्यंत वाईट अनुभव येतात. अनेकांना सरळ, साध्या पद्धतीने समजावूनही वाकड्यात शिरण्याची वा अवांतर मागण्यांची घाणेरडी सवय असते. मग अशावेळी काहीही कारण नसताना विनाकारण वाकड्यात शिरून सर्वसामान्यांची कामे टाळणार यांसाठी सुनील सिरसाट यांची अडलेले वा अडविलेले काम करून घेण्यासाठीची हातोटीनामा निराळीच. तेव्हा एक कार्यकर्ता म्हणून नावलौकिक मिळवत आपली छाप समाजात सोडून असलेल्या सिरसाट यांचा एकंदरीत हातखंडा पाहता पत्रकारिता क्षेत्रातही अत्यंत निर्भीड, रोखठोक, वास्तव लिखाण करणारा आणि कुणालाही कधीच न घाबरणारा, भिणारा एक दबंग पत्रकार म्हणूनही ते संपूर्ण बीड जिल्ह्यात परिचित आहेत. शिवाय ते भाजपाचे मराठवाडा विभागावरील पदाधिकारी असून इतरही दोन चार संघटनांचे राज्य, विभाग आणि जिल्हा स्तरावरील पदाधिकारी असल्याने ते आता केवळ बीड जिल्ह्यापुरते परिचित राहिले नसून संपूर्ण मराठवाडाभर ओळख निर्माण करून आहेत. त्यांचे समाजातील सर्वच स्तरातील काम पाहून त्यांना पुणे येथील नामांकित असलेल्या कैलासवासी चंदूदादू भोसले स्मृती आरोग्य प्रतिष्ठान आणि दलित चळवळीतील राण्यावाघ पद्मश्री स्व. नामदेव ढसाळ यांच्या दलित पॅंथर संघटनेच्या त्रेपन्नाव्या वर्धापन दिनानिमित्ताने पत्रकारिता क्षेत्रातील भरीव उल्लेखनीय योगदानाबद्दल जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पत्रकारिता क्षेत्रातील भरीव उल्लेखनीय कार्याबद्दलचा त्यांचा हा तिसरा पुरस्कार असल्याने अंबाजोगाईसह सर्वच स्तरातून त्यांच्यावर अभिनंदन, कौतुकाचा वर्षाव होतो आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.